नाही, सावकार पाहिजे. सावकार असल्याशिवाय विकासच होणार नाही.
सावकर साहेबांच्या कार्यकाळामध्ये जास्त विकास.
काय सावकारच येणार परत.
विद्यमान आमदार विनय कोरे सावकर यांचं वातावरण.
यावेळा सावकर फिक्स आहे असं तुमचं मत आहे?
शंभर टक्के, त्यात शंकाच नाही.
पासष्ट सत्तर टक्के सावकर साहेब आहेत.
शाहूवाडीत वारं फिरलंय असं म्हणतात, त्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
शाहूवाडीत वारं वारं फिरणारच नाही, एवढं वारं सावकारांचं आहे. कारण सावकारांनी शाहूवाडी तालुक्यात प्रत्येक गावात चाळीस पन्नास लाखाच्या वर कोटीत प्रत्येक गावाला निधी दिलेला आहे.
म्हणजे विकास कामं भरपूर केलेले आहेत.
भरपूर शाहूवाडीत केलेले आहेत.
विकास कामांच्या जोरावरती सावकरांचा विजय.
विकास कामाच्या जोरावर, संपर्क कायम ठेवण्याच्या जोरावर, माणसाची बारीक सारीक कामं करण्याच्या जोरावर सावकार निश्चित निवडून येणार. मारुतीचं देव मंदिर आहे, ते मंदिर बऱ्याच वर्षाचं आहे, जुनं, ते तेवढं बांधायचं काम करा.
हा जुनं होतं मंदिर, बरोबर आहे. हा हा
मग कधी म्हटले पन्नास लाख रुपये तुम्हाला मी त्यावेळी पंधरा वर्षापूर्वी देतो म्हणले, म्हणून मी दोन ठराव ग्रामपंचायतीकडून मागितले.
हा
काही सदस्य ठराव देतो म्हणून सांगितल्यावर मी ते दिलं, मागणी केली.
हा बरोबर आहे की
दोन वेळ माझं ठराव तिने रद्द केलं.
म्हणजे ते काम मिळू शकले नाहीत. सत्ता
सत्ता नसू ते असू दे नसू दे, गावात दुसऱ्याचा विकास नाही.
हा
आता
ग्रामपंचायतची सत्ता कोणाकडे आहे?
तर माझ्या आमदारांच्या हातात.
म्हणजे माजी आमदार विकासाला खोडा घालतात.
बाहेरच्या दुसऱ्या का नेत्याला इथलं काही घेऊन देत नाहीत, फक्त पार्टीचा नेते असलं घेतात.
हा हा माजी आमदारांनी तसा विकास सरूडमध्ये फारसा केलाच नाही.
करून गावात तर केलेलंच नाही, इतर तालुक्याच्या मान्यानं आणि इतर गावाच्या मान्यानं सरूड फार माग आहे.
हा हा या पुढच्या काळामध्ये सरूडचा विकास व्हायचा असेल तर शाहूवाडीचा आमदार कोण असावा असं तुम्हाला वाटतं?
नाही, सावकार पाहिजे. सावकार असल्याशिवाय विकासच होणार नाही. सावकार कुठल्याही माणसाकडं, कंत्राटदाराकडं कमिशन घेत नाहीत.
गटातटाच्या बाबतीमध्ये सावकरांच्या मताविषयी तुमचं मत?
गटाबद्दल कधीही सावकार काही बोलत नाहीत. सावकार कुठला येऊन दे, विरोधकाचं सुद्धा मी कामं देऊन सावकारच्याकडं करून घेतलेत.
कुठलाही माणूस येऊ दे, म्हणजे विकास कामाच्या बाबतीमध्ये सावकरांचा कधी.
एक नंबर.
शाहूवाडी मतदारसंघामध्ये यावेळा आमदार विनयरावजी कोरे सावकर साहेब यांच्या माध्यमातून विकास झाला आहे का असं वाटतं का तुम्हाला?
शंभर टक्के झाला. कारण का माया आत्ता शाहूवाडी तालुक्यात बरेच वाड्या वस्त्या म्हणजे पूर्वीपासून आहेत. धोपेश्वर, उदगिरी, हा नाही देवस्थान, चांगली चांगली देवस्थान आहेत.
डोंगर कपारीचा भाग, हा
धोपेश्वर, उदगिरी आजपर्यंत रस्ता नव्हता, तिथे रस्ता झाला. धोपेश्वर सारख्या ठिकाणी मंदिरासाठी दोन कोटी निधी निधी मिळाला. त्यानंतर विशाळगडासारख्या ठिकाणी भरपूर काही साहेब म्हणजे विकास कामं झाली.
विकास कामं झालेली,
आणि तालुक्याची खंत एवढीच आहे की तालुक्यात कोणताही उद्योग समूह नाही, म्हणजे हा रोजगार निर्मिती नाही.
तर रोजगार निर्मिती झाली नाही.
विकास म्हणजे सर्वस्व नाही. नाला, रस्ता, पाणी, वीज म्हणजे विकास नाही. आम्हाला असं वाटतं की तालुक्यात भरपूर ठिकाणी शिकलेले, आज सरूडमध्येच घ्या, सरूडमध्ये सत्तर टक्के मुलं शिकल्यात, फक्त नोकरीसाठी वनवन हिंडत ना, उद्योग कुठला उद्योग समूह उभा नसल्यामुळे नोकरी नाही. सत्तर टक्के मुलं बिन लग्नाची आहेत. ही सरूडची आजची परिस्थिती आहे. आज तुम्ही वारणा पट्ट्यात गेला तर वेगळं चित्र आहे. घरोघरी चार पैसे, उद्योग समूह उभा असला की चार पैसे विकास, हा रोजगार पैसे जातात घरी, त्यामुळे पैशाच्या स्वरूपात विकास आहे.
रोजगार निर्मिती झाली.
त्यामुळे प कुटुंब सुधारतंय, घर सुधारलीत भरपूर काय. आणि आमच्या वाड्या वस्ती हाय अशाच राहिल्या, मी मागास राहिलो आम्ही, असं आम्हाला वाटतं.
ह्याला जबाबदार कोण आहे?
जबाबदार आता जे माझे आमदार आहेत त्यांनी कितपत तुम्ही उद्योग कुठला उद्योगधंदा उभा केला, कुठली फॅक्टरी केली किंवा काय केलं, किती मुलं नोकरीला लागली हे सांगा ना.
हा.
बरं ती पुन आणि नाही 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 झालेलीच नाही.
त्या माध्यमातून काय काम झालं नाही असं म्हणायचं मग? म्हणजे माजी आमदारांचा कार्यकाळ आणि सावकर साहेबांचा कार्यकाळ यामध्ये तुलना केली तर तुम्हाला कुणाच्या का- कार्यकाळामध्ये जास्त कामं झाल्यात असं वाटतं, विकास कामं?
सावकर साहेबांच्या कार्यकाळामध्ये जास्त विकास. विकास म्हणजे काय, सावक आज सरूडमधले कुठलाही जरी दवाखान्याचं लेटर नाही म्हणून जरी माणूस गेला काय, तर साहेबांनी कधी सुद्धा विचारलेला नाही तू कुठल्या गावचा आहेस किंवा काय आहेस, हा कुठल्या गट गाव विचारत नाहीत.
कुठल्या गटाचा आहे?
तू का आलायस, तुझी अडचण काय आहे, तुला दवाखान्यासाठी लेटर पाहिजे, कुठला प्रॉब्लेम आहे, एक फोन केला की काम होतं. मी जिवंत उदाहरण आहे सरुडात स्वतः मी डोळ्यानं बघितलेले आहेत की कित्येक लोक सरुडातली भीतीपोटी जातात, मी भीतीपोटी जातात असं सरळ सांगतो. तरी पण लोकांचं कधी जे गेल्यात त्या लोकांना माहिती सावकर साहेब हे शेवटचा पर्याय आहे. तालुक्यासाठी सावकर साहेब हाच इथून पुढे पर्याय राहणार.
आणि गेल्या पंचवार्षिकमध्ये अं, आमदार विनयरावजी कोरे साहेब साहेब यांच्या माध्यमातून खूप प्रयत्न झाले, पण तितक्या प्रमाणात विकास निधी आणण्यामध्ये तुम्हाला नेमक्या काय अडचण निर्माण झाल्या?
आम्हाला इथं नेमक्या अडचणी म्हणजे काय झाल्या, सावकर साहेबांनी आम्हाला सांगितलं तुम्ही ठराव घेऊन या, कशाला पाहिजे त्याला निधी, रस्त्यांना निधी वगैरे किती हवा तेवढा घेऊन जावा, खास स्पेशल बाब म्हणून आम्ही सरुडाला प्राधान्य देऊ काय. पण अं, इथं स्थानिक लेवलला ग्रामपंचायत त्यांच्या ताब्यात असल्यामुळे काय आम्हाला कुठल्याही प्रकारचा ठराव मिळत नाही.
त्यांच्या म्हणजे माझ्या आमदाराच्या
माझ्या आमदार माझ्या आमदाराच्या ताब्यात ग्रामपंचायत असल्यामुळे कुठल्याही प्रकारचा ठराव देत नाहीत. रस्ता एखादा करायचा झाला, पांदी तशाच आहे तिथं, गावातल्या ठराविक पान झाल्यात नाही तर काही पांदी तशाच आहेत. ऊस वाहतुकीच्या मंदिराच्या बाबतीत सुद्धा मारुतीच्या देवळाच्या वेळी अं, आमच्या गावातल्या लोकांनी बऱ्याच अं, विनंती केली होती, त्यांनी ती मान्य बी केली होती, तुम्ही आणा ठराव, तुम्हाला काय लागेल ते निधी मी देतो किंवा काय असेल ते थोडा हिस्सा मी उचलतो.
मंदिराचा काय प्रश्न, मंदिराच्या बाबतीमध्ये काय आहे?
पण अं, इथल्या स्थानिक लोकांनी किंवा देवस्थान कमिटीच्या लोकांनी तो काय नाकारलं, ते आम्हाला त्यांचा निधी घ्यायचा नाही असं स्पष्टपणे सांगतात. काय विकास करायचा ते आम्हीच करणार, मग आम्ही आमदार
म्हणजे विकास कामाच्या बाबतीमध्ये आडमुठेपणा धोरण माजी आमदारांच्याकडून घेतलं जाते,
आडमध्ये शंभर टक्के शंभर टक्के शंभर सरूडच्या बाबतीत हेच आहे.
त्यामुळे सरूडचा विकास खुंटला आहे असं तुमचं मत आहे.
कुठला आहे कुठला आहे कुठला आहे
एकंदर शाहूवाडी परिसरातलं वारं काय वाटते यावेळी, अं, कोण विजयी होतील असं वाटते?
काय सावकारच आहे ना.
सावकर फिक्स असं वाटतंय तुम्हाला?
फिक्स फिक्स वाटते.
आबांच्या बाबतीमध्ये काय वाटतं?
आबांची काय म्हणजे लोकसभेला अं, इकडला तालुक्यातला प्रतिनिधी होता, दुसरा इकडला नव्हता, म्हणून थोडं मतदान झालं गेल्या वेळी चांगलं बऱ्यापैकी त्यांना.
हं.
पण आता ह्यावेळी सावकारांनी जी तालुक्याचे विकास काम केल्यात त्यामुळं सावकारला काही कोण यावेळी हे करणार नाही.
हा.
शंभर टक्के अगदी सावकार येणार.
आणि सावकर फिक्स आहेत असं म्हणायचं.
फिक्स.
विनयरावजी कोरे सावकर.
विचारा.
सावकर साहेब.
सावकर साहेब असं का वाटते तुम्हाला?
का विकास कामाचा महामेरू आहे. प्रत्येक गावात प्रत्येक गावात विकास काम पोहोचलेलं आहे. प्रत्येक गावात ज्या काही सोयी सुविधा आहेत त्या पद्धतीने सगळं दिलेलं आहे. ज्या गावात जे पाहिजे ते दिलेलं आहे. रस्ते, पाणी, गटरच दिलेलं आहे. आणि ज्या शासनाला, महायुती शासनाला त्यांचा पाठिंबा आहे, त्या शासनाच्या भरघोस ज्या काय योजना आहेत त्या तळागाळापर्यंत चांगल्या पद्धतीने पोहोचवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे शाहूवाडी आणि पन्हाळकरांच्या गळ्यातील ताईत बनलेले आहेत ते.
यावेळा सावकर फिक्स आहेत असं तुमचं मत आहे?
शंभर टक्के, त्यात शंकाच नाही.
मध्ये वातावरण कुणाचं वाटतंय?
विनय कोरे साहेब, कोरे साहेब.
असं काय वाटतंय तुम्हाला?
हा?
विनय कोरे सावकरांचं वातावरण असं काय वाटतं?
कामं बऱ्यापैकी झालेले आहेत त्यामुळे वाटतंय.
विनय कोरे सावकर निवडून येतील असं तुम्हाला म्हणायचं आहे?
होय, शंभर टक्के.
तरी किती लीड नाही निवडून येतील?
पासष्ट सत्तर टक्के सावकर साहेब आहेत.
शाहूवाडी मतदारसंघामध्ये वातावरण कोणाचं आहे?
सध्या तरी शाहूवाडी मतदारसंघामध्ये अं, विद्यमान आमदार विनय कोरे सावकर यांचं वातावरण आहे.
विनयरावजी कोरे सावकर साहेब विजयी होतील असं मला वाटतंय.
वाटतंय.
कशामुळं?
अं, त्यांनी केलेले प्रत्येक गावामध्ये विकास काम आहेत. प्रत्येक गावामध्ये चार पाच चार पाच कोटी रुपये फंड असा आमदार फंडातून टाकलेला आहे. प्रत्येक गावात विकास कामं झालेले आहेत.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.